नमस्कार, माझं नाव ओवी दिघे. तुम्हाला तर माहितीच असेल की लंकेचा राजा रावण हा खूप मोठा शिवभक्त होता. गणपतीने रावणाला शंकराचे आत्मलिंग घेऊन जाण्यापासून कसे रोखले त्याचीच गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया गोष्टीला. रावण हा शंकराचा खूप मोठा भक्त असल्याने त्याला पूजेसाठी शंकराचे आत्मलिंग हवे होते, कारण त्याला असे वाटायचे की आत्मलिंग मिळाल्यावर तो शंकरासारखाच बलशाली होईल. आत्मलिंग मिळवण्यासाठी रावणाने कैलासावर जाऊन खूप कठोर तपश्चर्या केली. तहान भूक विसरून तप करणाऱ्या रावणाला पाहून शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले व त्याला वर मागायला सांगितला. रावणाने त्याला रोज पूजा करण्यासाठी त्यांचं आत्मलिंग मागितले. शंकराने त्याला आत्मलिंग दिले आणि सांगितले, हे आत्मलिंग कोणत्याही परिस्थितीत जमिनीवर ठेवू नकोस, कारण जिथे ते ठेवशील तिथेच त्याची स्थापना होईल. शंकराचे आत्मलिंग मिळाल्यामुळे खुश झालेला रावण लंकेकडे काळजीपूर्वक ते आत्मलिंग घेऊन निघाला. वाटेत त्याच्या संध्येची वेळ झाली. संध्या तर तो चुकवू शकत नव्हता, तसेच ते आत्मलिंग सुद्धा त्याला खाली ठेवता येत नव्हते. आता काय करायचे असा तो विचार करू लागला. इतक्यात त्याला समोरून एक लहान मुलगा येताना दिसला. हा लहान मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून गणपती बाप्पाच होते. रावणाने शंकराचे आत्मलिंग नेल्यामुळे सगळे देव चिंताग्रस्त झाले होते. आत्मलिंगामुळे रावण शक्तिशाली होऊन त्रैलोक्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करणार हे लक्षात आल्यावर सगळ्या देवांनी मिळून गणपतीची या संकटातून मुक्तता करण्यासाठी प्रार्थना केली होती. आणि म्हणूनच गणपती लहान मुलाचे रूप घेऊन मुद्दाम रावणाच्या जवळून निघाला होता. रावणाने त्या मुलाला थांबवले. त्याची अडचण सांगून थोड्या वेळासाठी त्या आत्मलिंग हातात पकडून ठेवायला सांगितले. आधी त्या मुलाने त्याला घाई आहे, तो त्याला मदत करू नाही शकत असे म्हटले. पण रावणाने खूप विनंती केल्यावर तो तयार झाला. रावण म्हणाला, हे आत्मलिंग घट्ट पकडून ठेव, कोणत्याही परिस्थितीत हे खाली ठेवू नकोस. मुलाच्या हातात आत्मलिंग देऊन रावण नदीवर स्नान करण्यासाठी गेला. तिथून आल्यावर त्याने पूजा करायला सुरुवात केली. इथे मुलगा ओरडू लागला, हे आत्मलिंग खूप जड आहे, मी आता ते धरू शकत नाही. रावण म्हणाला, आता फक्त थोडाच वेळ ते सांभाळ, माझी पूजा होतच आली आहे. पण त्या मुलाने रावणाचे ऐकून न ऐकल्यासारखे केले आणि ते आत्मलिंग तिथेच जमिनीवर ठेवून दिले आणि मूळ रूपात येऊन गणपती तिथून निघून गेला. पूजा संपल्यावर रावणाने पाहिले तर आत्मलिंग जमिनीवर स्थापित झाले होते. त्याला वाईट वाटले. तो निराश मनाने लंकेला निघून गेला. याच जागी पुढे मोठे मंदिर बांधण्यात आले. हे स्थान आता महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. या मंदिराशेजारीच गणपतीचे मंदिर आहे. ते गोकर्ण म्हणून प्रसिद्ध आहे. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.